अशा प्रकारे आमची सकाळची सुरुवात झालेली आहे. तेल मालिश. आज आमच्या मातोश्री चाललेल्या आहेत रिटर्न कोवाडला.
जातो की नाही तर राहिलो, पंधरा दिवस राहिलो.
मम्मीला थांब म्हणताना ऐकायला तयार नाही आणि मम्मी म्हणते परवा काय हां व्हिडिओ एक बघितले मोबाईलवर आणि रडायला सुरू केला. एरियातला आमच्या घराचा एरिया आहे ना, त्याचा व्हिडिओ बघितला आणि रडायला सुरुवात केली, माझं घर म्हणून. तिला थांब म्हणल्यावर नाही म्हणते, आता पंधरा दिवस राहिलो, आता नाही, आता परत नंतर येतो म्हणते.
तेवढे चार आठ दिवस चांगलं वाटतंय.
अगो बाई, तर कोण सांगितलंय तुला?
लेकीच्या घरात जास्त दिवस राहायचं.
आता हे एक्स्ट्राचं एक काम मला लागलं आहे, राजनंदिनीच्या मागे मागे फिरणं. कारण ती बघा इथे बाल्कनीचा जो डोअर आहे ना, तर तिथे जाऊन सारखी अशी चढत राहते आणि कुठून ताकद येते यांच्यात काय माहीत एवढी. आता ती पहिल्यांदा काय करायची, पहिला दोन खाली जे हे आहेत ना त्याच्यावर चढायची, आता ती त्याच्याही वरती चढायला बघते आहे. जवळजवळ चार ते पाच त्या लाईन्स त्याच्या वरती चढायचा प्रयत्न करते ती सध्या. त्यामुळे तिच्याजवळ असं बसायला लागतं. कधी अजूनपर्यंत तरी कधी पडलेली नाही, पण ती व्यवस्थित घट्ट पकडून ठेवते, उतरते सुद्धा व्यवस्थित, पण मला टेन्शनच येतं तरीसुद्धा. चपाती वगैरे बनवायचं चालू आहे, बाकीचं मम्मीनं भाजी वगैरे बनवलं आहे. आणि आज तर मम्मी चाललेलीच आहे, विनू पण येतोय कारण त्याच्या मित्राचं लग्न आहे. आणि नेमकं आता एक फोन आलेला गावाकडनं, आमच्या शेजारी जे आहेत ना तर त्यांनी फोन केलेला. काय घडलंय ना ते तुम्हाला सांगते, थांबा. तर मम्मीला आता फोन आलेला, आमच्या शेजारी जे ताई आहेत ना तिने केलेला. काय झालं मम्मी सांग जरा.
काय नाही ग, ते कोणतरी पोरं चार पाच आहेत म्हणजे रिक्षा घेऊन दारातच आमच्या सकाळपासून होती.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते काय खालनं पोलिसासनं बोलवून विचारूच लावले वाटतं. काय ते विचारलं ना, काय आहे, कुठले आहेत, काय आपल्या इकडचे नाहीत, कन्नड बोलवल्यात, काय समजेना काय नाही.
हम्म. त्यांनीच चोरी केली का ते दुसरीकडे?
काय माहिती चोऱ्या बोलल्या. मग आमचं घर तर बंद आहे, पंधरा दिवस कुलूप आहे नाही, त्यामुळे ते
हा, पंधरा दिवस आता घराला कुलूप आहे, त्याच्यामुळे बहुतेक म्हणजे आता लोकांना कळतंयच ना, जर चोरी करणारे लोक असतील तर ते इकडे तिकडे फिरतातच, ते अंदाज घेऊन असतात ना.
मला फोन आलाय मैत्रिणीचा माझ्या, ये बाई लवकर, तुझं घर असं असं वाटलं की बाई ये बाई लवकर, मग आता येऊन लागलोच बाई म्हटलं.
होय या. मला काय मम्मीचं पूर्ण बोलणं होईपर्यंत मला समजेना की काय झालं नेमकं, आणि मला आलेलं टेन्शन आता काय झालंय कशाचं काय कळेना मला.
ते आता पंधरा दिवस बंद आहे की मग कुलूप लावली घरं बघून बघून ते फोडलं.
हां हां बरोबर. पण ते आपलं मेन वस्तीत असल्यामुळे जरा असं ते हे आहे.
ती रोड तिथं आपल्या आपल्या जवळच्या गावात कुणाचं फोडल्यात घर म्हणून असं सांगू लागले.
आहे काय? तरी आमचं मेन एकदम एरिया त्याच्या आहे मध्ये आहे आणि आसपास खूप घरं आहेत, त्याच्यामुळे थोडंसं ते लगेच त्यांना हां हां काय झालं तर लगेच समजते आणि थोडंसं ते जरी चोरी करायची म्हणजे तर लगेच थोडं हे आहे ते आपल्या एरियात.
मध्ये हाय. होय, समजतंय लगेच, काय झालं तर समजतंय. होय.
नशीब शेजार शेजाऱ्याने बघितले म्हणून बरं, तरी काय सांगता येत नाही चोरांचं आजकाल.
ती सकाळपासून फिरून फिरून चार वेळा आमच्या दारातच येऊन थांबली म्हणे ग. आणि काय बोलवलं सांग, काय कळेना काय नाही, म्हणजे असं केलं ते असं.
हां हां. लँग्वेज पण वेगळी आहे वाटतं त्यांची.
मग ते काय विचारल्यावर सांगेना म्हणे ते काय म्हटल्यावर मग पोलिसांना बोलवलं.
हां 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 हां. बापरे, मला धडके भरलेले, काय झालं काय कळेना मला. मम्मीचं पूर्ण असू दे की आपण सीसीटीव्ही लावून ठेवूया आता.
बघ मला आराम दिसायचं ते घर सोडून मला.
सीसीटीव्ही लावायचं ॲक्सेस आपल्याकडे इथं, काय टेन्शन नाही समज.
होय.
होय मग काय, आपल्याला घरात मोबाईलमध्ये ब हे करता येते, बघता येते. तसंही घरात चोरण्यासारखं काही नाही आहे <laughs> मम्मी, घरात चोरण्यासारखं कुठं काय?
चोरण्यासारखं काय हाय तर खरं हाय ते तरी हेच आहे की हाय ते तरी जीवा भावाचंच आहे.
हां होय, चोर घरात चोरण्यासारखं काहीच नाही आहे, ती वेगळी गोष्ट. पण बाकी घरातल्या वस्तू आजकाल चोरांचं काही सांगता येत नाही. काही साध्या साड्या असू देत किंवा काय असू दे, आपण चोर.
तेल डबा इस्त्री बी चोरून नेल्यात म्हणे, तेल डबा.
हां, एक ठिकाणी चोरी झाली ना, ते तिथनं तेल डबा इस्त्री वगैरे असे घेऊन आलेले ते आणि कुठं तर दुसऱ्यांच्या घरासमोर फेकलेत वाटतं, असं काय तर झालंय. बापरे, टेन्शनचं काम आहे खूप. <laughs> आता मम्मीला बोलायचं पण मुश्किल. <laughs> त्याला काय मम्मी, म्हणून मी कधीसुद्धा व्लॉग्स जे असतात ना, नरेंद्र पण जेव्हा जाऊन दुबईला रिटर्न आले त्या दिवशी मी व्लॉग टाकलाय तो दुबईचा जो आहे तो. हा ना मम्मी?
होय, घरात आल्यावर
मी आधी जेव्हा गेले ते नरेंद्र पाच ते सहा दिवस गेले होते, पण मी दुबईचा व्लॉग जो होता ना ते गेलेले ते जेव्हा घरात रिटर्न आले तेव्हा टाकलाय व्लॉग. आणि मम्मीसुद्धा इकडे आलेली ना, ते ऑलमोस्ट चार पाच दिवस झाल्यावरती मम्मी आले हे सांगितलं होतं. मी आधी सांगितलं, मम्मी येऊन बरेच दिवस झाले ॲक्च्युली, पण मी सांगितलंच नव्हतं, कुणाला दाखवलंच नव्हतं व्लॉगमध्ये. हे कोण काय लावलंय? परत कधी येणार?
लवकरच.
लवकरच येणार परत.
तिथंच की इथेच जवळच थांबतो.
पुढे थांब तिथे कोपऱ्यावर, साईडला ह्याला थांब.
ती वरती दे जरा.
काय देऊ?
खालती पट्टा गिरायची वरती दे.
छावा मूवी पाहिला, अक्षरशः अंगावर काटे आल्यासारखे होत होते आणि मस्त आहे मूवी. मला थोडंसं असं वाटलं की स्टोरी अजून हवी होती, पण ठीक आहे, महाराजांबद्दल काही ना काही तर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मूवीमध्ये. सो ते कळणं पण इम्पॉर्टंट होतं. बाकी काही का दाखवेनात, महाराजांवरती मूवी आला हेच महत्त्वाचं आहे. आणि खरंच खूप रडायला येत होतं मला शेवटचे क्षण, म्हणजे इमॅजिन पण आम्ही क आपण करू शकत नाही. आपल्याला साधं कधीतरी अचानकच काहीतरी टोकेरी लागून नखाच्या खालचं मांस वगैरे पण दुखतं आपलं, तेव्हा किती वेदना होतात आपल्याला, ते दोन तीन दिवस ते कंटिन्यू दुखत राहतं. पण त्यांची अक्षरशः नखं काढली, बाप रे, मला ते बघायलाच होत नव्हतं अक्षरशः. आणि बाकी एंडिंगचे पण सगळे जे जीभ, मला ते तो सीन यायचा ना, मी कानावर हात ठेवायचे, कारण ते आवाज वगैरे व्हायचा ना, ते सहनच होत नव्हतं मला. आणि हा मूवी ॲक्च्युली मला बघायचं धाडसच होत नव्हतं, पण शेवटी महाराजांचा पिक्चर आहे तो आपण नाही बघावा असं होतच नाही. याआधीसुद्धा सरसेनापती हम सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यावरचा जो मूवी होता त्या मूवीलासुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे मृत्यूचा काळ पण दाखवला होता, शेवटचा सूर्यास्त होतोय वगैरे असं. तेव्हा पण मी थिएटरमध्ये खूप जास्त रडले होते. का माहिती आहे, म्हणजे आपण जरी तो काळ जगला नसतो, म्हणजे आपल्याला एवढं जास्त फक्त काय ऐकूनच माहिती आहे, पण तरीसुद्धा तो क्षण आपल्याला माझ्या स सारखंच तुम्हा सगळ्यांसुद्धा मला गॅरंटी आहे की आपोआप हुंदका येतो असं ते इमॅजिन करून की काय त्रास झाला असेल या व्यक्तींना एवढं स्वराज्य स्थापन करेपर्यंत. आणि आपण एवढ्या थोड्या गोष्टींना किती रडत बसतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी कसं सहन केलं असेल इतकं सगळं, खरंच अंगावर काटा येतो अजूनसुद्धा. तर असाच एक अजून एक मूवी आला होता ना काही दिवसांपूर्वी, तो आता नरेंद्रनी लावला आहे टी व्हीवरती, बघत बसले ते. तर आता जेवण बनवून घेते. भाज्या तर काही नाही आहेत ॲक्च्युली घरात, आणि मगाशी बाहेर गेलो होतो आणायच्या होता, पण परत नरेंद्र म्हणलं की मार्केटमधून तिकडून घेऊन येतो. मग आता पिठलं म्हणजे बेसन आहे पिठलं, किंवा मी विचार करते की नरेंद्रांना ते वड्या पाडतात ना आणि त्यानंतर तो रस्सा बनवतात ते आवडतं, सो विचार करते तेच करावं. उशीर झाला आहे ऑलरेडी आणि नेमकं मी एक व्हिडिओ शूट केला आता, जो की अपलोड करायचा होता इंस्टाग्रामवरती मला, आणि प्रमोशनल व्हिडिओ होता. त्या एवढा वेळ घालून आता शूट एडिट केलं, सगळं केलं, त्या बोलतात की नेक्स्ट वीकला अपलोड करा. सो माझी चिडचिड झाली आता, म्हटलं की ठीक आहे चला, इलाज नाही, आता आपण जेवणाला लागूयात, चला.
हा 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 हा. धन्यवाद धन्यवाद.
आज आमच्या नवऱ्याचं डोकं दुखत होतं सकाळी, हां, आणि असं होतंय तसं होतंय, कामाची खूपच जास्त वैतागले होते हा ना.
काय वैतागलो होतो आज मी भरपूर.
ॲक्च्युली त्यांना मासवडी खूप जास्त आवडते, पण ते मला अजून जमत नाही, पण मी ट्राय करणार आहे एकदा एकदा ट्राय करून परत करेन सारखं सारखं, पण मला जमत नाही अजून ते मासवडी. पण ह्या वड्या जमतात, मी हे पण बघितला प्रकार खूप वेळा, म्हणून म्हटलं ट्राय करूयात आणि बघू कशी वाटते. खाऊन बघ, खाऊ <laughs> खाऊन सांगा कशी झालेली आहे, कसं झाले.
बस
<laughs> एक तर उशीर झाला होता, त्यामुळे शूट वगैरे काय केलं नाही, पटापट आवरून घेतलं. आता जेवून घेते आणि मग भेटू थोड्या वेळाने आपण. तर जस्ट जेवण झालं आणि मी साडी कवर्स आणले होते, तर मला साड्या सगळ्या त्यामध्ये ठेवायच्या होत्या. आणि अचानक लक्षात आलं माझ्या की अरे मी ती माझ्या नंदुबाईंच्या लग्नातली जी साडी होती ती दिलेली असं वाटलं की ह्याला ड्रायक्लीनला, आणि आणलीच नाही असं मला झालं. मी इतकी असं टेन्शनमध्ये आले, कारण मी ते खूप आधी विचार केला होता की तेव्हा द्यायची, असं मला वाटतं महिना दीड महिन्याच्या आधी, आणि अजूनही मी आणलीच नाही असं मला वाटलं. आणि पटकन येऊन उठून आधी कपाट चेक केलं, <laughs> सापडली मला. नशीब, मला इतकं मी घाबरत होते, कारण तरी पण ते लोक ठेवतात व्यवस्थित, असं काय हे नाही, पण एक मनात धाकधूक धाकधूक लागते ना की आपण स्वतःच्या पैशातून घेतलेली पहिली महागडी साडी आणि ती अशी जर कुठे गेली तर नक्कीच त्याचं टेन्शन आलं असतं. म्हणजे मला तरी एकदम मी घाबरले, मला मिनी हार्ट अटॅक आला होता. आज आता माझं जे ग्रे कलरचं कपाट आहे ना ते मला थोडंसं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कारण त्यात इतका म्हणजे मध्ये मी नंदुबाईंचं लग्न, त्यानंतर इकडे तिकडे जाणं, नाशिकला जाणं झालं, आणि त्यात आणि मी जे मेकअपचे बॉक्सेस वगैरे तिकडे इकडे तिकडे घेऊन गेले ना, तर ते सगळं असंच अस्ताव्यस्त झालं आहे. आणि त्यामुळे ते थोडंसं व्यवस्थित लावलं तर गोष्टी पटापट सापडतात. आता हेअर बो वगैरे असं सगळं ना मिक्सच झालं आहे, सो पटापट ते सापडायचा प्रॉब्लेम यायला लागला मला, म्हणून मी ते आता नीट क्लीन करून पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित लावणार आहे. आणि याच्या आधी ना खूप जणी मला त्याच्या त्याची लिंक मागितली होती, पण ॲमेझॉनच्या ॲमेझॉन नाही सॉरी कमेंट्समध्ये ना लिंक्स वगैरे वर्क होत नाहीत, त्यामुळे मी ना एक नेक्स्ट व्हिडिओच्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं देते लिंक वगैरे, ती नक्की चेक करा. तर लास्ट ब्लॉगमध्ये ना मी सांगितलं होतं तुम्हाला की मम्मीला चक्कर वगैरे आली आणि मम्मी जाणार आहे म्हणून, पण तुम्ही लोकांनी खूप कमेंट्स केलेल्या मला की जाऊ देऊ नकोस, मम्मीला ठेवून घे. पण ॲक्च्युअलमध्ये मम्मी येऊन ना पंधरा ते वीस दिवस झाले होते, आता I guess पंधरा दिवस झाले असतील. येस. आणि तिला तिला म्हणजे काय झालं की ती एक व्हिडिओ बघत होती गावाकडचा आमच्या एरियातला, आणि तिला ते बघून ना डोळ्यातच पाणी आलं, तिला आठवण आली. आपण कितीही म्हणलं ना तरीसुद्धा आपलं घर ते आपलं घर असतं प्रत्येक व्यक्तीला. आता मी जर इथे असेल ना, मी गावी कुठेही जाऊ दे, माझ्या सासरी जाऊ दे, कुठेही जाऊ दे, पण या घरात वावरून आपल्याला सवय झालेली असते त्या घराची, त्याच्यामुळे ना ती आठवण येत राहते. आणि तसंच मम्मीचं पण, तिला मग ते रडायला आलं, मी मग किती फोर्स करणार असं पण झालं ना, तरीसुद्धा नरेंद्राने आणि मी तिला खूप फोर्स केलं की मम्मी थांब थांब थांब. पण त्या त्याच्यानंतर म्हणजे ज्या दिवशी ती जाणार होती त्यानंतर पण दोन तीन दिवस अजून थांबवून घेतलं. तर भाऊ जेव्हा आला ना तर त्यावेळेस आम्ही दाखवलं होतं मम्मीला, तर तेव्हा त्या बोलल्या होत्या की मॅडम स्पॉन्डलायसिसचं असू शकतं, सो जर त्रास कमी नाही आला तर माने मानेला तुम्हाला पट्टा लावायला लागेल असं सांगितलेलं त्यांनी त्यावेळेस. पण त्याच्यानंतर मग मम्मीला थोडंसं बरं वाटलं, मग पुन्हा दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन गेले मी, कारण ऑप्शन म्हणजे दुसऱ्या डॉक्टर डॉक्टरांकडून पण आपण थोडंसं एक वेगळं त्यांचं ओपिनियन घेतलेलं बरं असतं. तर काय झालं की नरेंद्र मम्मीला दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन गेले, परत मग त्यांनी पण पाच दिवसाचा कोर्स दिला आहे गोळ्यांचा. म्हणलं की ह्या गोळ्या सगळ्या खाऊ खा तुम्ही, आणि जर कमी नाही वाटलं तर मग आपण एक्सरे काढून बघू काय प्रॉब्लेम असेल तर. मग मम्मीने त्या गोळ्या खाल्ल्या. तिला म्हटलं की थांब, म्हणजे ज्या दिवशी ती जाणार होती ना त्याच्यानंतर पण तीन दिवस ती थांबलेली इथं. त्यामुळे मम्मीला म्हटलं की तू थांब आजचा दिवस, उद्या नरेंद्र घेऊन जातील म्हटलं तुला. पण ती म्हणाली की मला आता काही त्रास होत नाही आहे. पण काय होतं कधी कधी की थोडक्यात थोडक्यासाठी ते गोळ्या वगैरे खाल्ल्यावर आवरतं आणि नंतर पुन्हा त्रास होऊ शकतो, असं होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून मग मम्मीला म्हणत होते की बाई थांब, पण ती काय ऐकायला तयार नाही. आणि नेमकं भाऊ पण आला, त्याला पण गावी लग्नाला एका जायचं होतं मित्राच्या त्याच्या. मग ठीक आहे म्हणलं जा आणि परत ये तू, कारण एक दोन चार दिवसामध्ये परत ये, आपण मग एक्सरे वगैरे काढून पुन्हा डॉक्टरांना विचारून मग सगळं काय असेल ते पुढची बघूयात प्रोसिजर काय करायची काय असेल तर. तर आता येईल ती, बघूयात अजून नेक्स्ट वीकमध्ये वगैरे येणार आहे ती. ॲक्च्युली मला पाठवायचं अजिबात मन नव्हतं तिला, आणि नरेंद्रंचं पण असं मत आहे की ती कायमस्वरूपी जरी इथं राहिली तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ॲक्च्युली, बट तिलाच इथे कायमस्वरूपी नाही राहू वाटत आहे आणि तिला ते गावचं घर जे आहे ना तर ते तिला जास्त असं प्रिय आहे. आता कुठलीही गृहिणी, कुठलीही बाई असेल जिचं आयुष्य ज्या घरात जातं ना तिला तिथेच राहू वाटतं. आणि मम्मीला मी सांगून ठेवलं की तुला जेव्हा यायचं असेल तेव्हा ये, तुझी मर्जी, तुला जिथं कम्फर्टेबल वाटेल, जिथं तुझ्या मनाला शांती भेटेल तिथे तू राहा, असं मम्मीला मी सांगून ठेवलेलं आहे. मम्मीचं असंच आहे की मी येऊन जाऊन राहते गावी, पण कसं आता म्हणजे जेव्हा आम्हाला गरज होती ना तेव्हा लहान असताना तेव्हा सगळ्या सोयीसुविधा काहीच नव्हत्या, तेव्हा खूप कष्टाने दिवस काढले आणि सगळे लोक आम्ही एकत्र होतो तेव्हा त्या सगळ्या सोयीसुविधा नव्हत्या. आणि आता घरी कोणीच राहायला नाही आहे आणि ह्या सगळ्या सोयीसुविधा झालेल्या आहेत. तो मम्मी म्हणते की आता काय उपयोग आहे, म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी असून सोबत राहायला लोकच नाही आहेत. एक मम्मीला त्या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटत राहतं. बट मम्मी परवाच मला म्हणत होती की बघ कितीही झालं काहीही झालं मन अंथरुणाला माणूस खेळून जरी राहिलं तरीसुद्धा, म्हणजे नवरा पप्पांबद्दलच बोलत होते ते की माणूस अंथरुणाला जरी खेळून राहिला तरी आहे घरात माणूस, हे एक वेगळीच आपल्याला मनाला हे असते. पण आता आपण काहीच करू शकत नाही, ज्या गोष्टी घडायच्या होत्या त्या घडून गेल्यात. कधी येते आता बघू, मग तिची पुढची काय असेल ती प्रोसिजर किंवा तिला अजून काही चेकअप वगैरे सगळं करून घेईन परत तिचं आल्यावरती. ओके, तर चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.